नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये दत्त जयंती दोन हजार चोवीस कशी साजरी करायची, कोणत्या सेवा करायच्या आणि दत्त जयंती आपण कधी करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला कॅलेंडरमध्ये दाखवलेली आहे. त्याचप्रमाणे स्वामींच्या केंद्रानुसार दत्त जयंती ही पंधरा तारखेला आपण साजरी करणार आहोत. दत्त जयंती बघा, पौर्णिमा ही पौर्णिमा प्रारंभ चौदा तारखेला शनिवारी दुपारी चार वाजून एक्कावन्न एकोणसाठ मिनिटांनी चालू होणार आहे आणि ही पौर्णिमा तिथी रविवारी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. तर बघा, पौर्णिमा ही शनिवारी दुपारी लागत आहे आणि ही पौर्णिमा तिथी रविवारी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला दत्त जयंती ही पंधरा तारखेला साजरी करायची आहे. दत्त जयंतीचा आणि पौर्णिमेचा जो उपवास करायचा असेल हा उपवास देखील आपल्याला पंधरा तारखेला संपूर्ण दिवसभर करायचा असतो. आता हा उपवास आपल्याला एकादशी सारखा करायचा असतो, म्हणजे संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. आता ज्यांचं गुरुचरित्र पारायण हे केंद्रामध्ये सप्ताहात चालू असेल त्यांना देखील दिवसभर उपवास धरायचा आहे आणि सोळा तारखेला ज्यावेळेस गुरुचरित्र पारायणाची सांगता होईल, महाप्रसाद होईल, त्यावेळेस त्यांना उपवास सोडायचा आहे. ज्यांना पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा करायची असेल त्यांनी चौदा तारखेला शनिवारी सत्यनारायण पूजा करायची आहे, कारण सत्यनारायण आपण पौर्णिमा तिथी चालू झाल्यानंतर प्रदोष काळामध्ये करत असतो. तर चौदा तारखेला पौर्णिमा ही दुपारी चार नंतर चालू होत असल्यामुळे आपण पाच वाजेनंतर शनिवारी सत्यनारायण पूजा ही करू शकतो. आता दत्त जयंती कशी साजरी करायची तर बघा, जर का आपल्या देवघरामध्ये दत्त महाराज यांची मूर्ती असेल, फोटो असेल तर आपण तिची पूजा विधी करू शकतो आणि दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या घरात स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपण त्यावर देखील ही पूजा करू शकतो. सकाळी उठल्यावर आपल्याला घर स्वच्छ करायचं, दार स्वच्छ करायचं, छान रांगोळी काढायची, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यावर आपल्याला तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तुम्हाला ती तामणात घ्यायची आहे. फोटो असेल तर फोटो तुम्हाला थोडंसं गंगाजल शिंपडून तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता मूर्ती तामणात घेतल्यानंतर आपल्याला पंचामृत घ्यायचं आहे किंवा तुम्ही साधं पाणी घेतलं तरी चालेल. रोज आपण साध्या पाण्याने देवांना स्नान घालत असतो, आपण अभिषेक करत असतो, तर अशा विशिष्ट तिथीला तुम्ही पंचामृत घेतलं तरी चालेल. तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि तुम्हाला अभिषेक करत असताना काही सेवा करायच्या आहेत. बघा, या दिवशी आवर्जून आपल्याला ह्या सेवा करत अभिषेक करायचा आहे. जर का तुमची तुमच्याकडे मूर्ती छोटी असेल तर तुम्ही गळती पात्र लावून या सेवा करू शकतात किंवा मग तुम्ही पळीने पाणी घालत घालत ह्या सेवा करू शकतात. तुम्हाला जर का ह्या सेवा किंवा ही स्तोत्र मंत्र म्हणायला येत नसेल किंवा तुमच्याकडे नित्य सेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी यूट्यूबला लावून ते श्रवण करत तुम्ही अभिषेक करू शकतात. आणि ज्यांना ज्यांना अजिबात टायमिंग नाही, कामाला जायचं आहे, खूप घाई आहे, पर परंतु सेवा देखील करायची आहे, मग अशांनी नुसतं श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त एकशे आठ वेळा म्हणत तुम्ही पाण्याने अभिषेक घाला, पंचामृताने अभिषेक घाला किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला पंधरा तारखेला सकाळी अभिषेक करताना एक वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. फलश्रुती म्हणायची गरज नाही. तुमच्याकडे टायमिंग असेल तर तुम्ही सोळा वेळा श्री सुक्तम, सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणू शकतात. टायमिंग नसेल तर तुम्ही एक वेळा श्री सुक्तमचं पठण करा, एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करा, एक वेळा पवमान सुक्तम म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आता रामरक्षा स्तोत्रामधील तुम्हाला एक ते नऊ ओव्या म्हणायच्या असतात. दहाव्या ओवीपासून फलश्रुती असते. फलश्रुती आपल्याला म्हणायची गरज नाहीये. आता ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला दत्तगुरूंची मूर्ती उचलून घ्यायची आहे. कपडाने स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ती मूर्ती तुमच्या देवघरात ठेवू शकतात किंवा तुम्ही वेगळ्या पाटावर, चौरंगावर कपडा अंथरून त्यावर तुम्ही त्यांची मांडणी करू शकतात. यानंतर मूर्तीला छान अत्तर लावून घ्या. हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावा, अष्टगंध लावा, पिवळी फुलं अर्पण करा, चाफ्याची फुलं अर्पण करा, झेंडूची फुलं अर्पण करा. यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही छान फेटा घाला, कपडे परिधान करा. तर या पद्धतीने तुम्ही या दिवशी त्यांना छान सजवू शकतात, त्यांची मांडणी करू शकतात. त्यानंतर बघा, आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला सकाळी करायच्या आहे. मग ह्या गोष्टी तुम्ही सकाळी सात वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत किंवा तुमची देवपूजा नऊ पर्यंत होत असेल तर नऊ पर्यंत तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. यानंतर यानंतर बघा, आपल्याला या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. आता बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की आम्ही मंदिरात उपवास सोडला तर चालेल का, मंदिरात प्रसाद खाल्ला तर चालेल का? तर बघा, हा प्रसाद आहे, हा महाप्रसाद असतो, त्यामुळे तुम्ही हा महाप्रसाद मंदिरात घेतला तरी चालणार आहे. आता ज्यांना घ्यायचा नसेल त्यांनी नाही घेतला तरी चालेल, तुम्ही घरी उपवास सोडला तरी चालेल, परंतु हा महाप्रसाद असल्यामुळे आपण तो ग्रहण करायचा आहे. त्यानंतर आपण जी पूजा मांडली आहे त्या पूजेसमोर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. मग तुम्ही खडी साखर ठेवा, दूध साखर ठेवा, ड्रायफ्रुट्स ठेवा किंवा फळांचा नैवेद्य ठेवला तरी चालणार आहे. एका लोट्यात भरून पाणी ठेवा. तर या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला दुपारी दत्त जयंती साजरी करायची आहे. बघा, दत्त गुरूंचा जन्म साजरा करायचा आहे. तर हा जन्म दुपारी आपण बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी करत असतो. या अगोदर आपल्याला गुरुचरित्रातील चौथा गुरुचरित्रातील चौथा अध्याय पठण करायचा असतो. बरोबर आपल्याला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दत्त जन्म साजरा करायचा आहे. त्यामुळे आपण गुरुचरित्रातील चौथा अध्याय हा बरोबर सव्वा बारा वाजता किंवा बारा वाजून दहा मिनिटांनी वाचायला घ्यायचा आहे. तुम्ही केंद्रात जाणार असाल तर ह्या सर्व गोष्टी केंद्रात होतात. जर का तुम्ही घरी करणार असाल तर बरोबर तुम्ही बारा वाजून दहा मिनिटांनी किंवा सव्वा बाराला गुरुचरित्रातील चौथा अध्याय पठण करायला घ्यायचा आहे. हा अध्याय आपल्याला एक्केचाळीस ओवीपर्यंतच वाचायचा आहे. बघा, एक्केचाळीस ओवीपर्यंत का वाचायचा, तर तिथपर्यंत आपल्याला ह्या अध्यायामध्ये दत्त जन्म सांगितलेला आहे. बघा, दत्तांचा जन्म जिथपर्यंत झाला आहे तिथपर्यंतच ओवी पठण करायची आहे. त्यानंतर आपल्याला बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा जयघोष तीन वेळा मोठ्याने करायचा आहे. बघा, म्हणजेच दत्त जन्म झाला असा त्याचा अर्थ होतो. आपल्याला तीन वेळा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा जयघोष करायचा आहे. यानंतर आपल्याला आरती करायची आहे. मग आरती तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकतात. स्वामी समर्थांची घ्या, दत्त महाराजांची घ्या, सर्वात अगोदर गणपती बाप्पांची आरती घ्या. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला किती आरत्या घ्यायच्या असतील तुम्ही तेवढ्या आरत्या म्हणू शकतात. तुम्ही गणपतीची आरती म्हटली, दत्तगुरूंची आरती म्हटली तरी चालेल. त्याचबरोबर तुम्ही स्वामी समर्थांची आरती म्हणा, शंकराची आरती म्हणा, तर या पद्धतीने तुम्ही आरतीही करायची आहे. आता दत्त जयंती कधी साजरी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्यामध्ये तुमच्या शंकांचं पूर्ण उत्तर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या दिवशी तुम्ही आवर्जून स्वामी चरित्र सारामृत या ग्र या ग्रंथाचं एक पारायण तुम्ही करायचं आहे. मग हे पारायण तुम्ही एका बैठकीत करू शकतात, संपूर्ण दिवसभरात करू शकतात किंवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तीन वेळेमध्ये सात सात अध्याय वाचून तुम्ही पूर्ण करू शकतात. या दिवशी तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात, अकरा माळी जप करू शकतात. ज्याला काहीच सेवा करणं शक्य नाही त्याने श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे किंवा एकशे आठ वेळा एक माळ अकरा माळी तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्र अवतरणिका या दिवशी पठण करू शकतात. स्वामी चरित्र अवतरणिका या दिवशी तुम्ही पठण करू शकतात. म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी ज्या दत्तगुरूंच्या सेवा आहेत, ज्या ज्या सेवा आहेत त्या त्या सेवा तुम्ही करू शकतात.
दत्त बावन्नी स्तोत्र याचं पठण करू शकतात. एकश्लोकी गुरुचरित्र हा श्लोक आहे, हा श्लोक तुम्ही एकशे आठ वेळा, एकावन्न वेळा, एकवीस वेळा पठण करू शकतात. तर या पद्धतीने ज्याला जेवढ्या सेवा करणं शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्ही करायच्या आहे. त्याचप्रमाणे स्वामींच्या केंद्रामध्ये या दिवशी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण होत असतं. तुम्हाला जर का शक्य झाल्यास तुम्ही केंद्रात जाऊ शकतात, तिथे सेवा होतात, त्या सेवे तुम्ही त्या सेवेला तुम्ही उपस्थित राहू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला दत्त जयंती साजरी करायची आहे.